आणि मसूर या ठिकाणी शनिवार दिनांक 17/11/2024 रोजी दुपारी 3:30 वाजता या देशामधल्या एका मोठ्या राज्याचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ जी यांची या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामधील महायुतीचे उमेदवार मनोज भीमराव घोरपडे दादा यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी त्यांचं आगमन होणार आहे आणि त्या निमित्तानं आज या ठिकाणी त्यांच्या सभास्थळाचं भूमिपूजन आज या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. या ठिकाणी मी या निमित्तानं कराड उत्तरमधल्या सर्व मतदार बंधू भगिनी, सर्व प्रमुख कार्यकर्ते, महायुतीचे सर्व कार्यकर्ते, मित्रपक्षांचे सर्व कार्यकर्ते, नेतेगण या सर्वांनी प्रचंड बहुसंख्येनं या ठिकाणी या सभेला उपस्थित राहून विशेष करून आपल्या माता भगिनी, तरुण मित्र या सर्वांना या ठिकाणी उपस्थित राहण्याची आपण सर्वांनी या ठिकाणी प्रमुख कार्यकर्त्यांनी विनंती करून, नेते मंडळींनी विनंती करून आपण प्रचंड अशी सभा या ठिकाणी संपन्न करायची आणि त्या निमित्तानं मी आपल्या आवाहन करतो की आपण प्रचंड बहुसंख्येनं या ठिकाणी सर्व नेते मंडळींनी, कार्यकर्त्यांनी, मतदार बंधू भगिनी, सर्व माता भगिनी, तरुणांनी सर्वांनी उपस्थित राहावे अशी आपल्याला विनंती करतो.